नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमची यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. अहमदनगर येथे लाल कांद्याची आवक झाली होती शहाऐंशी हजार दोनशे एक्क्याऐंशी क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पन्नास रुपये असे होते अहमदनगर येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. अहमदनगर येथे लाल कांद्याची आवक झाली होती शहाऐंशी हजार दोनशे एक्क्याऐंशी क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पन्नास रुपये असे होते अहमदनगर येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.